नमस्कार, मी रुपाली, Rupali Pak Kaleमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. आज आपण गुढीपाडवा निमित्त पालक मसाला पुरी कशी करायची हे बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि खायलाही तितकी टेस्टीही आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी पालक घेतलेला आहे, तो स्वच्छ पाण्याने धुवून असा बारीक कट करून घेतलेला आहे. आणि इथे आपल्याला लसूण घ्यायची आहे, 7 ते 8 मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक मिरची घेतलेली आहे. तुम्ही तिखट जर जास्त खात असाल ना तर 2 मिरच्या घेतल्या तरी चालेल. आता आपण ह्याला सर्व मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे मी मिक्सरला बारीक पेस्ट केलेली आहे. आता आपण पुरीचं पीठ मळायला घेणार आहोत. एका परातीमध्ये आपण इथे 1 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे याच्यामध्ये आपण 4 चमचे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर मी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. चवीनुसार याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि इथे मी 1 चमचा तेल घालणार आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल आपल्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. आणि आपण जी पालकची पेस्ट केली होती ना ती आपण याच्यामध्ये घालून आपण पीठ मळून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे आपण इथे पेस्ट घातलेली आहे. असं घट्ट गोळा करून घ्यायचं आहे आपण. सर्व पेस्ट घालणार आहोत आपण याच्यामध्ये आणि आपण याचा घट्ट गोळा करून घेणार आहोत. हे बघा, इथे आता मळून झालेलं आहे. आता आपण याच्यासाठी दुसरं पीठ करायला घेणार आहोत, मसाला पुरी करायला घेणार आहे. बघा, त्यासाठी मी ते 1 वाटी गव्हाचं पीठ, 4 चमचे बारीक रवा आणि इथे मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे. ह्या पुरीमध्ये ओवा खूप छान लागतो. आणि याच्यामध्ये मी 1 चमचा धना पावडर घेतलेली आहे आणि 1 चमचा इथे मी तेल घेणार आहे. ते व्यवस्थित असं चोळून घेणार आहोत आणि याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालणार आहोत. असं व्यवस्थित मिक्स झाल्यावरती आता पाण्याने याला थोडं थोडं करून मळून घेणार आहोत. बघा, पाणी एकदम ओतायचं नाही आहे, थोडं थोडं करून आपण याला घट्ट गोळा मळून घेणार आहोत.
हे बघा, तुम्ही पाहू शकता आता. हे बघा, आता घट्ट मळून झालेलं आहे आपलं. आपण ज्याप्रमाणे चपात्या करतो ना त्याचप्रमाणे अशी चपाती करून घेणार आहोत. हे बघा, असं आपण इथे आता गोळे करून घेणार आहोत त्याचे. बघा, इथे मी दोन दोन गोळे करून घेणार आहे. अशा साईजचे मी इथे गोळे केलेले आहेत आणि याचे आपल्याला आता चपाती लाटून घेणार आहोत. बघा, थोडंसं आपल्याला याच्यामध्ये सुकं पीठ घालायचं आहे आणि आपण ही लाटून घेणार आहोत. बघा, मस्त ही पुरी लागते खायला, खूप टेस्टी लागते आणि पटकन नरमही होत नाही तेलामध्ये घातल्यावरती, अशी खुशखुशीत राहते. तुम्ही नक्की ट्राय करा या रेसिपीला. त्याचप्रमाणे मी इथे दुसरी मसाला पुरी पण करून घेते बघा. आणि कलर न घालता सुद्धा ही पुऱ्या दोन कलरच्या होतात बघा आणि खायलाही खूप टेस्टी होतात त्या. हे बघा, ह्या पाडव्याला तुम्ही नक्की करून बघा. बघा, आता आपण दुसरी पोळी याच्यावरती ठेवणार आहोत आणि पुन्हा थोडंसं याच्यावरती आपण आता लाटून घेणार आहोत. हे बघा, दोन्ही पण आपल्याला सेम चपात्या करून घ्यायच्या बघा, अशा दोन्ही पण असे लाटून घ्यायचे व्यवस्थित एकसारख्या. आता आपल्याला इथे फोल्ड करत जायचं आहे, असं घट्ट फोल्ड करायचं आहे बघा, असा रोल करायचा त्याचा घट्ट. अशा प्रकारे इथं घट्ट रोल करून घ्यायचा आहे. प्रेस करत करत आपण असा घट्ट रोल करून घेतलेला आहे बघा. हे बघा, पुन्हा एकदम असं आता रोलवरती थोडंसं दाबून घेणार आहे बघा. हे बघा, असं गॅप ठेवायचा नाही आहे मध्ये. आता सुरीच्या साहाय्याने आपण ह्याला बारीक बारीक कट करून घेणार आहोत. हे बघा, आता इथे मी सुरी घेतलेली आहे. सुरीच्या साहाय्याने आपण इथे बारीक बारीक कट करून घेणार आहोत पुरीसाठी. हे बघा, किती छान मस्त कलर दिसत इथे बघा, किती कलर सुंदर आलेला आहे बघायला. आणि कलर न टाकता पण पुरीला दोन कलर खूप सुरेख येतात. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त एकदम आलेली आहेत आणि ते दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह वाटतात आणि खायलाही तितके टेस्टी लागतात. हे बघा, आता आपण हे गोळे करून तुम्ही आदल्या दिवशी पण ठेवू शकता. आता ह्याला आपण थोडंसं तेल लावून लाटून घेणार आहोत पुरीला. थोडंसं तेल लावायचं आहे, पीठ नाही लावायचं आपल्याला, तेल लावून आपण ही पुरी लाटून घेणार आहोत. ह्याचा कलर बघा किती छान आलेला आहे. जास्त पातळ लाटायची नाही आहे, जशी आपण पुऱ्या करतो ना त्याच पद्धतीने आपण ही पुरी करून घेणार आहोत. आता आपण दुसरीही लाटून घ्यायची आहे.
आता आपण ह्या सर्व अशाच पद्धतीने आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत. आता एका साईडला मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि पुऱ्याही आपल्या लाटून झालेल्या आहेत. तेल गरम झाल्यावरती पुरी आपण आता घालून घेणार आहोत. तेल छान गरम झालं पाहिजे. बघा, तुम्ही बघू शकता पुरी काय छान फुगून आली आहे बघा, टंब फुगलेली पुरी आहे. आणि ह्या पुऱ्या खुसखुशीत मस्त राहतात, एकदम कुरकुरीत होतात एकदम. हे बघा, आणि खायलाही छान लागतात, पटकन नरम पडत नाहीत या पुऱ्या. आता याच पद्धतीने आपण इथे सर्व पुऱ्या करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त पुरी फुगते बघा. प्रत्येक पुरी अशी फुगून येते बघा. या पुरीना तुम्ही बटाट्याची भाजी किंवा श्रीखंडाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता आणि असेच खाल्ले तरीही ते खूप टेस्टी लागतात. अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या इथे करून घेतलेल्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा दोन कलरमध्ये पण पुरी किती छान दिसत आहे बघा, आणि खायलाही तितकी टेस्टी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.